नमस्कार मंडळी, तुम्हाला कधी असं वाटलं आहे का की जेवताना तुम्हाला पूर्वीसारखं समाधान मिळत नाही आहे आणि सर्व काही शांत झाल्यासारखं वाटतंय? त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे थोडासा थकवा किंवा मग थोडासा अशक्तपणा आल्यानंतर थोडी विश्रांती घेतल्याने पहिला कमी व्हायचा, पण आता तसं होत नाही. तो थकवा दिवसभर राहतो आणि दिवसेंदिवस किंवा आठवडाभरही राहतो. जर तुम्ही 60 वर्षांपेक्षा जास्त वयाचे असाल आणि मधुमेहासारख्या आजाराशी जर तुम्ही झुंजत असाल तर या गोष्टी अगदी सामान्य आहेत. पण याचा अर्थ असा नाही की तुम्हाला कायमचं असंच जगावं लागेल. आज मी तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये असलेल्या अशा गोष्टींबद्दल सांगणार आहे, तुम्ही कदाचित त्याच्या पूर्ण क्षमतेने वापर केलाही नसेल आणि ते म्हणजे एक सुपरफूड आहे ज्याच्यामुळे तुम्ही डायबेटीजला किंवा मग शुगरला गायब करू शकता. ते आहे मसूर. हो, तेच मसूर जे तुम्ही वर्षानुवर्षे तुमच्या जेवणामध्ये पाहिले असेल, जे तुमच्या आईने लहानपणी तुम्हाला भरवलं असेल आणि हेच मसूर जे आहेत ते आजही तुमच्या ताटामध्ये आहे आणि तुम्हाला हे माहीतही नाही की मसूर हे मधुमेहासाठी वरदान आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की मधुमेह असेल तर तुम्ही कोणते मसूर खाल्ले पाहिजेत, ते तुमच्या शरीरावरती काय परिणाम करतात आणि तुम्ही त्याचा दैनंदिन आहारामध्ये कशा पद्धतीने समावेश करू शकता, जेणेकरून तुमची फक्त साखरेची पातळी नियंत्रित राहणार नाही तर तुमचं शरीरही मजबूत होईल. चला तर मग सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर या मायबोली मराठी News या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजलासुद्धा फॉलो करायला विसरू नका आणि त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये सर्वात जास्त खाल्ल्या जाणाऱ्या डाळीपासून आपल्याला खूप काही मिळू शकतं. दिसायला ती डाळ लहान जरी असली तरीसुद्धा त्यात लपलेले पौष्टिक मूल्य चमत्कारापेक्षा काही कमी नाही आहेत. डाळीमधील फायबर तुमच्या शरीरामध्ये साखरेचं शोषण कमी करतं. याचा अर्थ असा की जेव्हा तुम्ही डाळ खाता तेव्हा ग्लुकोज हळूहळू बाहेर पडतो, जे मधुमेहींसाठी महत्त्वाचं असतं. तुमच्या रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढत नाही किंवा कमीही होत नाही, सर्व काही संतुलित राहतं. आता कल्पना करा की जर तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये फक्त अर्ध्या वाटी डाळ घालाल तर तुमचा थकवा आणि अशक्तपणा, अचानक भूक न लागणं किती कमी होऊ शकतं. आणि विशेष म्हणजे ते शिजवायलासुद्धा सोपं आहे, बनवायलासुद्धा सोपं आहे आणि प्रत्येक वेळी आपल्याला त्याची चवसुद्धा बदलता येते. कधी कधी टोमॅटो घालून बनवायचं, कधी कधी हिंग घालून, जिऱ्याची फोडणी देऊन, तर तीच डाळ अनेक स्वरूपामध्ये आरोग्याचा खजिना बनवू शकते. आता आणखी एका डाळीबद्दल बोलूया, जी डाळ लोक जे आहेत ते फायदेशीर मानतात मधुमेहासाठी, पण ती प्रत्यक्षात खूप प्रभावी आहे. ती म्हणजे चणा डाळ. त्यात प्रथिने आणि फायबरचं प्रमाण जास्त आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्यात ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी आहे, म्हणजेच ते रक्तातील साखर वेगाने वाढवत नाही. शिवाय चणे आणि डाळीमध्ये असलेले मॅग्नेशियम आणि लोह हे वृद्धांसाठी आवश्यक पोषक घटक आहेत, जे ऊर्जा टिकवून ठेवण्यास मदत करतात. आणि मी तुम्हाला मनापासून एक गोष्ट सांगू इच्छिते, तुमच्या आयुष्याच्या या टप्प्यावर तुमचं शरीर कार्यरत राहण्यासाठी फक्त औषधांवरती तुम्ही अजिबात अवलंबून राहू नका आणि ते योग्यसुद्धा नाही आहे. अन्न हेच खरं औषध आहे आणि डाळी भारतीय अन्नाचा कणा आहेत हे तुम्हाला माहीत आहे. ते तुमचं पोट भरतातच, पण त्याचबरोबर तुमच्या पेशींना पोषणसुद्धा देतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या रक्तातील साखरसुद्धा स्थिर ठेवतात. तुम्ही विचार करू शकता, पण मला रोज तीच डाळ खाण्याचा कंटाळा येतो असं तुम्ही म्हणाल. यावर एक उपाय आहे. तुमच्या जेवणात या डाळींचा वापर करून पहा. कधीकधी भाज्या मसूरमध्ये मिसळा, कधी मूग डाळीसोबत चिल्ला बनवा, कधीकधी चण्याच्या डाळीसोबत खिचडी बनवा. चव बदलेल आणि तुमच्या शरीराला प्रत्येक वेळी काहीतरी नवीन मिळण्यास फायदा होईल. आपण बोलत असताना तुम्हाला कदाचित हे जाणवत असेल की तुम्ही ज्या गोष्टींकडे दररोज दुर्लक्ष करायचे त्या तुमच्या आरोग्याच्या खऱ्या गुरुकिल्ली आहेत. आणि हेच माझं ध्येय आहे, योग्य वेळी योग्य माहिती तुमचं जीवन बदलू शकते याची तुम्हाला आठवण करून देणं. आता तुम्ही मसूर आणि चणा डाळ यांचे फायदे माहीत करून घेतले आहेत. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही स्वयंपाकघरात जाल तेव्हा विचार करा की आज तुमच्या ताटामध्ये तुमच्या शरीराला आवश्यक असलेली ऊर्जा कशी देणार आहात. एकदा तुम्ही तुमच्या आहारामध्ये मसूर आणि चणा डाळसारखे शक्तिशाली घटक समाविष्ट करायला सुरुवात केली ना की माझ्यावर विश्वास ठेवा, तुमच्या शरीरामध्ये होणारे बदल हळूहळू पण खोलवर तुम्हाला जाणवणार आहेत. आता हलक्या आणि सहज पचणाऱ्या आणि मधुमेहींसाठी वरदान असलेल्या मूग डाळीबद्दल बोलूया. मूग डाळ काय, ती रोजच खाल्ली जाते, पण मूग डाळ ही आजारी व्यक्तींचं अन्न म्हणून सुद्धा ओळखली जाते. परंतु सत्य गोष्ट ही आहे, ती निरोगी व्यक्तीचं गुप्तशास्त्र आहे. त्यात फायबर असतं, प्रथिने असतात, बी जीवनसत्व असतं, लोह असतं आणि अँटीऑक्सिडंटसारख्या पोषक तत्वांचा समावेश असतो. मधुमेह असलेल्यांसाठी मूग डाळीचा सर्वात मोठा फायदा हा आहे की ती पचायला सोपी असते आणि रक्तातील साखर खूप हळूहळू वाढवते. साखरेचं प्रमाण वाढत नाही, कमी ऊर्जा मिळत नाही. तुम्ही मूग डाळ विविध प्रकारे खाऊ शकता. तुम्ही ती साधी बनवा, खिचडीसोबत बनवा किंवा खिचडी बनवा किंवा मूग डाळ विविध अंकुरलेले मूग डाळ जे आहेत त्याचं सॅलड बनवा. अंकुरलेले मूग हे पौष्टिकतेचे बॉम्ब असतात.
आणि ते खूप उपयुक्त असतात आपल्या शरीरासाठी. त्यातील एन्झाईम आणि फायटो न्यूट्रिशन्स वाढतात, ज्यामुळे तुमचं पचन सुधारतं आणि रक्तातील साखरेचं नियंत्रण चांगलं होतं. जर तुम्ही सकाळी अंकुरलेले मूग दिवसभर एक वाटी मूगडाळ खाल्ली तर तुम्ही दिवसभर किती संतुलित आणि उत्साही वाटू शकाल याची कल्पना करा. तुमच्या मॉर्निंग वॉकसाठी, घरकामासाठी आणि तुमच्या मुलांसोबत आणि नातवंडांसोबत वेळ घालवण्यासाठी तुम्हाला हीच ऊर्जा लागते. पण गोष्ट तिथे संपत नाही. आणखी एक डाळ जी थोडी वेगळी आहे पण मधुमेहीसाठी खूप फायदेशीर आहे, ती म्हणजे उडदाची डाळ. हो, तीच उडदाची डाळ जी तुम्ही स्वादिष्ट डोसे आणि इडली बनवण्यासाठी वापरता. पण जेव्हा तुम्ही ती सौम्य मसाल्यांसह शिजवून खाता तेव्हा ती शरीराला ताकद देणारी मसूर बनते. उडीद डाळीमध्ये प्रथिने भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि त्याचबरोबर कॅल्शियम आणि लोहसुद्धा असतं, जे हाडं मजबूत करतं. मधुमेहामध्ये हाडांची ताकद राखणं खूप महत्त्वाचं असतं, कारण साखर केवळ रक्तावर परिणाम करत नाही तर ती हळूहळू हाडं आणि स्नायूसुद्धा कमकुवत करत चालते. तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा ही डाळ नक्कीच खाऊ शकता. आणि त्याचबरोबर आपल्या भारतीय आहारामध्ये उडदाची आमटी जी आहे ती खूप प्रसिद्ध आहे, तर तुम्ही ती उडदाची आमटी बनवूनसुद्धा खाऊ शकता. तुमच्या डाळीच्या मिश्रणामध्ये त्याचा समावेश नक्की करा, विशेषतः जेव्हा तुमच्या शरीराला जास्त ऊर्जेची आवश्यकता असते, जसं की थंड हवामानामध्ये जेव्हा तुम्ही थकलेले असता किंवा तुम्ही अलीकडे काही शारीरिक श्रम केले असतील. आता इथे एक खास गोष्ट आहे जी तुम्ही कदाचित अजून ऐकली नसेल, मिश्रित डाळ म्हणजे 2 किंवा 3 डाळींचं मिश्रण. जेव्हा तुम्ही मसूर डाळ, मूग डाळ किंवा मग चणा डाळ एकत्र शिजवता तेव्हा तुम्हाला प्रत्येक डाळीचे फायदे एकाच डिशमध्ये मिळतात. ही पद्धत केवळ चव वाढवत नाही तर शरीरासाठी पोषक तत्वांचं चांगलं संतुलन देखील प्रदान करते. आता तुम्ही विचार करत असाल, ही मसूर ठीक आहे पण मी दररोज वेगवेगळ्या पद्धतीने शिजवावी का? पहा, एक स्मार्ट पद्धत म्हणजे डाळींचं मिश्रण बनवणं. मूग डाळ, चणा डाळ, मसूर डाळ एकाच वेळी मिसळा, भिजवा, वाळवा आणि आठवडाभरासाठी साठवा. नंतर या मिश्रणाचा थोडासा भाग घ्या आणि दररोज डाळ बनवा. चव अबाधित राहीलच, तुमचं शरीर देखील मजबूत होईल. मला माहीत आहे की 60 वर्षानंतर अन्न हे फक्त पोट भरण्यासाठी नसतंच, ते तुमचे शरीर चालू ठेवण्यासाठी, औषधं टाळण्यासाठी आणि तुमचं हृदय आनंदी ठेवण्यासाठी सुद्धा असतं. जेव्हा आपण योग्य अन्न खातो तेव्हा ते केवळ तुमचं शरीरच नाही तर तुमचं मन देखील संतुलित करतं. डाळी स्वस्त असतात, सहज उपलब्ध असतात आणि त्यात कोणतंही रसायन किंवा मग दुष्परिणाम नसतात. तरीही बरेच लोक फक्त त्यांना माहीत नसल्यामुळे त्यांचा योग्य वापर करत नाही. आता तुमच्याकडे ही माहिती असल्याने तुम्ही केवळ स्वतःसाठीच नाही तर तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या शेजाऱ्यांना किंवा वृद्ध मित्रांना देखील मदत करू शकता. कल्पना करा की जर एक छोटासा बदल एखाद्याच्या रक्तातील साखर नियंत्रित करण्यास मदत करू शकला तर ते किती महत्त्वाचं असेल. जेव्हा आपण मूग, हरभरा, मसूर आणि उडीद डाळ यासारख्या डाळींबद्दल बोललो तेव्हा तुम्हाला प्रश्न पडला असेल, ही डाळी पुरेशा आहेत का? तर उत्तर नाही आहे. आणखी एक खास डाळ आहे जी अनेकदा दुर्लक्षित होते, परंतु ती मधुमेहासाठी अत्यंत फायदेशीर आहे. ती म्हणजे तूर डाळ, ज्याला आपण तवल डाळ किंवा मग तूर डाळ असं म्हणतो. ती भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये खाल्ली जाते, परंतु बरेच लोक ती फक्त त्यांच्या चवीसाठी खातात. खरं तर या डाळीमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतं. हे तिन्ही घटक रक्तातील साखर नियंत्रणाशी थेट संबंधित आहे. पोटॅशियम रक्तदाब संतुलित करतं, मॅग्नेशियम इन्सुलिनचे चांगले कार्य करण्यास मदत करतं आणि फायबर, जसं तुम्हाला माहीत आहे, साखर हळूहळू पचनास मदत करतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तूर डाळ जास्त तूप किंवा तेलामध्ये कधी शिजवू नका. सौम्य मसाले आणि मर्यादित तेलाने शिजवलेली तूर डाळ मधुमेहींसाठी आणखी महत्त्वाची असते, अमृतासारखी असते. आता कल्पना करा की जर तुम्ही दर आठवड्याला तुमच्या ताटामध्ये ह्या 5 डाळी फिरवल्या तर तुम्हाला वेगवेगळ्या चवींचा अनुभव येईलच, पण तुमचा मधुमेह मेहसुद्धा नियंत्रित राहील आणि तेच आपल्या सर्वांना हवं आहे. असं जीवन जिथे आपण औषधांवर कमी आणि अन्नावरती जास्त अवलंबून राहू. पण ते फक्त डाळी खाण्याबद्दल नाही आहे. तुम्ही कधी खाता, कसे खाता आणि त्याच्यासोबत काय खाता हे सर्व तितकंच महत्त्वाचं आहे बरं का. सकाळची सुरुवात हलक्या अंकुरलेल्या मूग किंवा मसूर डाळीने करायची, हा एक उत्तम पर्याय आहे. दुपारच्या जेवणासाठी चणा किंवा तूर डाळ तपकिरी तांदूळ किंवा रोटीसोबत खायची आणि रात्रीच्या जेवणासाठी हलकी उडीद किंवा मग मूग डाळ खायची. या दिनचर्येमुळे तुमची पचनक्रिया सुधारतेच, शिवाय रक्तातील साखरेची पातळीसुद्धा स्थिर होते आणि अर्थातच तुमच्या डाळीसोबत सॅलड, लिंबू किंवा मग थोडीशी मेथीची चटणी यासारख्या गोष्टींचा समावेश नक्की करायचा. या छोट्या छोट्या गोष्टी खूप फरक करतात. आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, मधुमेह केवळ अन्नाने नियंत्रित होत नाही, तुमच्या मनाची स्थिती देखील यात महत्त्वाची भूमिका बजावते. जेव्हा तुम्हाला माहीत असतं की तुम्ही काय खात आहात, ते तुमच्या शरीरासाठी फायदेशीर आहे का, तेव्हा तुमच्यामध्ये आत्मविश्वासाची भावना निर्माण होते आणि हा आत्मविश्वास रोगावर मात करण्यासाठी सर्वात मोठी ताकद आहे. मला माहीत आहे की बरेच लोक विचार करतात, आता तुम्ही म्हातारे झाले आहात का, काय फरक पडेल? पण मी तुम्हाला सांगू इच्छिते, तरीही फरक पडतोच. दररोज प्रत्येक विचार स्वतःला सुधारण्याची एक नवीन संधी आहे. तुमच्या प्लेटमध्ये डाळ आहे याचा अर्थ तुमच्याकडे पर्याय, शक्ती आणि नियंत्रण आहे. तुम्ही वर्षानुवर्षे खाल्लेल्या डाळ आता तुम्हाला जीवनाचा एक नवीन मार्ग देऊ शकतात, हे लक्षात ठेवा. जर तुम्ही त्या योग्यरित्या स्वीकारल्या तर आजच हा बदल सुरू करूया. तुमच्या स्वयंपाकघरामध्ये पहा की तुमच्याकडे कोणती डाळ नाही. पुढच्या वेळी बाजारातून ती नक्की खरेदी करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला कधीही कमकुवत समजू नका. तुम्ही जितके विचार करता तितके तुम्ही बलवान आहात. जर तुम्हाला या गोष्टी थोड्याशा उपयुक्त वाटल्या असतील तर कृपया व्हिडिओ तुमच्या मित्रांना, शेजाऱ्यांना, नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा, विशेषतः जर ते देखील मधुमेहाशी झुंजत असतील. कोणाला माहीत आहे, तुमचा एक शेअर त्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोठा फरक करू शकेल. आणि जर तुम्हाला दररोज अशी माहिती हवी असेल आणि तुम्हाला जर प्रेरणा मिळवायची असेल तर आपल्या मायबोली मराठी News या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि त्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओज बनवत राहील. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि लक्षात ठेवा, तुमचं आरोग्य तुमच्या हातात आहे. एक वाटी डाळ ही एक निरोगी दैनंदिन सवय बनवू शकते. धन्यवाद.